Namaskar मित्रांनो, मी Marathi manus pradip. मी आता जे तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय की ऐका, तुम्ही आता हिंदू आहात, मला असं वाटतं शिवसैनिक पाहत असतील, तमाम महाराष्ट्रातले की जी जी ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचल तुम्ही सगळे पाहत असाल. या सगळ्या व्हिडिओ ब-, पहिल्यांदा बघा, नंतर मी तुम्हाला काय बोलतोय त्याच्यानंतर सगळं ऐकून मग खाली कमेंट करायला चालू करा. म्हणजे नंतर तुम्ही त्याचा निष्कर्ष एका निष्कर्षापर्यंत या. पहिल्या या सगळ्या व्हिडिओ पहा.
अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. म्हणजे इथल्या स्त्रियांना शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचा कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा.
मी इथे कुठल्याही गुज्जू आणि उडप्यांचे अतिक्रमण होऊ देणार नाही. मी मराठी भाषेचा फार मोठा चहेता आहे. अब उन्हीं के पोते Aditya Thackeray अब लुंगी पहनकर लुंगी डांस कर रहे हैं.
ज्या देशामध्ये मारुती उडून जातो तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येड्याला शिकवण्याचे सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही. ह्यांची संस्कृती काय, कुत्र भाकर घेऊन गेलो तर तुपाची वाटी राहिली म्हणून एकनाथ महाराज त्याच्या मागं, अरे तूप खा तूप खा, नुसतीच रोटी कशी खातो, तूप पण. ह्या देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडं, माकडांनी पुलं बांधले. गोलमाल है भाई साहब, गोलमाल है, सब गोलमाल है. ये हमको बेवकूफ बनाने के नए नए तरीके ढूंढ रहे हैं.
आपण या सगळ्या व्हिडिओ पाहिले असतील. आता मी आता तुम्हाला एक गोष्ट आत्ताच क्लिअर करतो की ह्या गोष्टी मी काय कुठल्या निवडणुकीसाठी किंवा कुठल्या पक्षासाठी नाही करत आहे, कधीच नाही करत आहे. मी या बाईंचा विषय अनेक अनेक दिवसांपासून, म-, मला असं वाटतं एक वर्षापासून मी घेतोय. का घेतोय? कारण मला खरोखर मनातून वेदना होत आहेत, वेदना होत आहेत मला की आम्ही अशा माणसाला, अशा बाईंना आम्ही एका अशा पक्षामध्ये घेतोय ज्या पक्षाची विचारधारा इतकी तीक्ष्ण होती ना हिंदुत्वाची की अक्षरशः ती बाळासाहेबांची भाषणं आज जरी काढून ऐकलं ना तर अंगावर काटा येतो. त्या बाळासाहेबांच्या पक्षामध्ये या बाई नेत्या आहेत. ह्या नेत्या आहेत जे आपल्या श्रीरामांची खिल्ली उडवतायत, जे आपल्या संतांची खिल्ली उडवतायत, हिंदू धर्माची चेष्टा करतायत. त्या बाई उद्धव साहेबांनी, हे उद्धव साहेब कोण आहेत? आपल्या बाळासाहेबांचे पुत्र, यांनी त्यांच्या पक्षात, म्हणजे ते म्हणतात की माझ्या बाबांचा पक्ष हा माझी खरी शिवसेना आहे, त्या खऱ्या शिवसेनेच्या या नेत्या आहेत.
विचार करा थोडासा. का मी तुम्हाला सांगतोय, कारण ज्या बाळासाहेबांनी अख्खी हयात घालवली या हिंदू विचारांसाठी, अख्खं आयुष्य आपलं त्यांनी अर्पण करून टाकलं, त्या बाळासाहेबांचा पक्ष, त्या पक्षामध्ये या नेत्या आहेत. दुर्दैवी गोष्ट नाहीये कुठली, म्हणजे मला समजत नाही ते बाकीच्यांचं झक मारू द्यावं, काही होईल ते होईल, पण बाळासाहेबांच्या पक्षाची ही गोष्ट आहे. बाळासाहेबांच्या, हे काय दुसऱ्या आयऱ्या गैऱ्याच्या पक्षाची कुठल्या गोष्ट नाहीये. ज्या बाळासाहेबांनी अख्खं आयुष्य घालवलं या काँग्रेस बिंग्रेसच्या विरोधात, बाळासाहेबांनी अख्खं आयुष्य घालवलं हिंदुत्वाचा विचार या संबंध देशामध्ये पोहोचवण्यासाठी, त्या बाळासाहेबांच्या पक्षातल्या या बाई नेत्या आहेत, यांना स्टार प्रचारक केलं जातं, यांना सभांमध्ये नेलं जातं, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या नेत्या म्हणून यांना फिरवलं जातं. थोडी थोडी ठेवा, थोडी काहीतरी ठेवलं पाहिजे ना आपल्याला बाळासाहेबांचे विचार. माझे हात जोडून उद्धव साहेबांना विनंती आहे, साहेब या बाईंना शिवसेनेच्या पक्षात नका घेऊ, माफ करा आम्हाला, आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, पूर्वी पूर्वापारचे शिवसैनिक आहोत, पण या बाईंना आम्ही सहन नाही करू शकत, आम्ही कधीही करणार नाही, कधीही करणार नाही. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांनी कट्टर हिंदू लोक आहोत, आम्ही आम्ही विचारांनी त्या चालणारी माणसं आहोत. आम्हाला या बाई या पक्षामध्ये नकोत. आणि तुम्ही आधीच काँग्रेस सोबत जाऊन शिवसेनेची जे काही विचार होते ते सगळे मला असं वाटतं सगळे तोडी मोडीच काढून टाकलेत. तुम्हाला जरी सत्तेत नव्हतं बसायचं, तुम्ही स्वतंत्र जरी उभे राहिला असतात ना, हा सबंध महाराष्ट्र तुमच्या पाठी उभा राहिला असता. जर हे फोडून गेले ना, हे चाळीस कोण खोके वोकेवाले सगळे निघून गेले, ते जरी गेले असते ना तरी सबंध महाराष्ट्र तुमच्या सोबत राहिला असता. तेव्हा राहिला असता जेव्हा तुम्ही या काँग्रेस विंग्रेसच्या नादाला लागला नसता. तुम्ही लागलात ते लागलात, आणि वरून या अशी लोक तुम्ही पक्षामध्ये घेतली. आज खरोखर मला वाईट वाटतं, खरोखर. मी आज नेहमी बाळासाहेबांची जुनी भाषणं काढून पाहत असतो, तासन तास मी बघत बसतो. का बघतो? कारण त्यातून खूप काही शिकायला मिळतं. त्यातून आमचा धर्म कसा जपावा, बाळासाहेबांनी काय सगळ्या गोष्टींचा तो त्यांचं आयुष्य होतं, हे अभ्यास करताना खरोखर अंगावर काटा येतो, डोळ्यामध्ये पाणी देखील येतं. आज वाईट देखील तेवढंच वाटतं की त्या बाळासाहेबांची शिवसेना कुठंतरी कोलमडते, कुठंतरी हलते, कुठेतरी तिला आधार पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघत असताना डोळे भरून येतात, खरोखर डोळे भरून येतात. आणि ज्या बाईनं हिंदू धर्मावरती मला आत्ता असा असं डोक्यामध्ये येतंय, काय बोलू तुम्हाला, असले शब्द, असली चेष्टा या बाई करता. कोण आहे ती, कोण आहेत ह्या नेत्या, असल्या नेत्या मला समजत नाही यांना. मला असं वाटतं ज्या दिवशी निवडणूक, या निवडणूक एक कुठलीही असो, मग ज्या दिवशी जिंकून येतील ना त्या दिवशी या महाराष्ट्राची सगळे मला असं वाटतं विचार आणि आपल्या सगळ्या संवेदना मेल्या म्हणून समजा, सगळ्या संवेदना मेल्या म्हणून समजा. आम्ही अशा लोकांना लोकप्रतिनिधी म्हणून करणार असू तर आम्हाला लाज वाटते, याच्यावर लाज वाटते बोलण्यासारखी. जे ओवेसी बिवेसी येऊन आमच्या हिंदू धर्मांच्या देवीदेवतांवरती हसतात, आमची चेष्टा करतात. ही बाई ही हिची पूर्वीची भाषणं काढून बघा, या शिवसेनेत येण्याच्या आधीची काय वल्गनात्मक गोष्टी आहेत हिंदू धर्माविषयी, काय बोलते ही यार, आम्ही त्याला स्वीकारतो. माझा हात जोडून उद्धव साहेबांना विनंती आहे, साहेब यांना पक्षात जागा नाही, यांना जागा नाही म्हणजे नाही. तुमचे विचार विचार तुमच्याजवळ, तुम्ही सगळं करत असाल, चांगलं करत असाल, लोक तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वीकारतील, नाकारतील त्या पुढच्या गोष्टी, पण या बाईंना पक्षामध्ये जागा नका देऊ. माझ्या माझ्या हात जोडून विनंती आहे, ज्या बाळासाहेबांनी अख्खा आयुष्य घालवलं ना त्यांना कुठंतरी काय मला लागेल असं कुठलंही काम करू नका, एवढंच मला फक्त सांगायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.